नमस्कार.
नमस्कार,
आज एक चांगला असा गुलाल घेतला. मला वाटतं आज तुमच्या मुलीचा वाढदिवस पण आहे. वाढदिवसाच्या सर्वात आधी तुमच्या मुलीला शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि मला वाटतं एक चांगला असं नियोजन केला तुम्ही आणि एक बोनिवलीच्या मैदानामध्ये आजचा एक चांगला गुलाल घेतलेला आहे. आजचा पैरा कोणी काय कसा केला तो सांगा ना.
पहिला मी शेटला फोन केला होता, सुनील शेटला, का गाडी पलवायची का बोनिवली. शेटनी मला सांगितलं पोराय काय नियोजन केले का नाही बघू आणि आपण पैरा करू. तर मग संध्याकाळी शेटनी फोन केला, पलू गाडी.
मला वाटतं या आत्ताच्या चालू म्हणजे एक दोन आठवड्यामध्ये ही दोन वेळा गाडी पळाली.
हो, ही दोन्हीला पलवली, देसाईच्या मैदानात आणि आज बोनिवलीच्या मैदानात.
एक देसाईच्या मैदानाला पण पळवली, आज आज पळवली. छान पळते गाडी, काय बोलाल?
चांगली गाडी पलते, गाडी म्हणजे एकदम तालासुरात पलते, सीधे निघते बाई गाडी दोन्ही पण.
आणि टिटवी म्हटला तर खरोखर एक चांगला प्रसिद्ध असा बैल आणि चंदरचा पण खूप मोठं नाव होतं, काय बोलाल?
चंद्रचं मोठा नाव आहे आणि टिटवीचा दोन्ही खांदी पब्लिकचा बादशाह बोलतात, तर टिटवी पण दोन्ही खांदी पब्लिकचा बादशाह आहे मुंबईमध्ये.
आणि नियोजन म्हणजे आता तुम्ही सांगितलं की फोन केला, एक फोनवर तुम्हाला बैल देतात, काय एक कमावलं काय तुम्ही, काय बोलाल?
बैलावर पण कमवलं आहे ना आपण, सर्वांशी चांगलं आहे, तोंडाने पण चांगलं आहे आणि वागण्याने बी चांगलं आहे आणि बैलाचं आपलं नाव पण आहे, बैल पण चांगला पळतो म्हणून लोक आपल्याला एक फोनवर बैल देतात.
पायरा देतात. आजचा हा मैदान खूप चांगला, बोनिवलीचा मैदान म्हटला की चंदरचं पण आवडतं मैदान.
बोनिवलीचा मैदान म्हटलं चंद्रचा आवडता उसाटणं झाला, पिसारवे झाला, या तीन मैदानात चंद्रचा म्हणजे नाद नाही करायचा कोणी.
बरोबर. आणि जर तुम्ही गाडीवर ड्रायव्हर बसवलं तर ड्रायव्हरविषयी सांगा ना.
ड्रायव्हर आपला आपण पहिलेच बोललोय तुम्हाला बाईटमध्ये का गणपत ड्रायव्हर आपला फिक्स आहे,
आणि मला वाटतं टिटवीचा पण तोच आहे.
टिटूचा तोच 100% फिक्स आहे. पण त्या दिवशी मी थोडासा माझा गुलाल पडला बैलाचा, झाली 19-20 गाडी बी गाडी पब्लिकला बघासारखी झाली.
हा इथं झाली ना, इथं.
संदीप बाईची गाडी झाली चांगली, म्हणजे गाडी लढत चांगली झाली, लोकांना बघासारखी झाली.
हां हां, लढत चांगली झाली म्हणजे.
हारजीत होतेच या क्षेत्रामध्ये.
बरोबर आहे. आणि मला वाटतं खूप कमी, मला वाटतं 80% किंवा 90% याला जे विजयच मिळालेले आहेत, फक्त 10% त्याचा गुलाल आत्तापर्यंत मला वाटतं माझ्या माहितीने तरी त्याचे दोनच गुलाल पडल्यात.
हा तिसरा गुलाल पडला त्या दिवशी, तिसरा गुलाल पडला, नाही तर बैलाचा लगातार बैलाला गुलालच आहे.
त्या दिवशी तिसरा गुलाल पडला. गुलालच आहे. छान बैल तुम्ही मिळवलाय आणि तुम्ही नेहमी आता तुमची मी बाईट घेत असतो. खरोखर मैदानामध्ये आल्यानंतर पण आज तुमच्या मुलीला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, काय बोलाल?
आज शुभमनी पण नाव दिला पुढे, दिव्या दिनेश दुधकर भालगाव, चंद्रबैलाची मालकीन, त्या नावापुढे त्यांचा बिंजोडला नाव होतं, त्याच्यावरती आपला नाव दिला, मुलीचा लय आनंद झाला आपल्याला आज.
बरोबर आहे. कुठेतरी मथुरसाठी पण तुम्ही भरपूर वर्षे.
मथुरसाठी भरपूर वर्ष आपण या केलेले आहे आणि त्याही आज ते माझ्या मेहनतीचा फल दिला मला त्याही आज.
बरोबर आहे. आणि मला वाटतं पुन्हा कधीतरी मला वाटतं मला लवकर बघायला मिळेल मथुर आणि चंदर.
मथुर आणि चंदर बघायला 100% भेटेल. ज्या दिवशी दादा बोलतील का चंदर मथुरची गाडी पलवणार, त्या दिवशी कुठलाही पायरा असो आपण मथुरशी झुपणार बैल.
मथुरशी झोपणार. आज यो बोनिवलीकरांचा मैदान एक आवडीचा मैदान, पाठी पण तीच तशीच. एक या मैदानाचा या आहे ना लुकआउट म्हणजे पाहण्यासारखा आहे. इथं पाठीमागं मलंगगडचा व्ह्यूज, इथं लोकांची गर्दी असते ना, ती एक शांततेने हा मैदान पार होतोय.
फाटी चांगली आहे, नियोजन चांगलं आहे आणि योगेश शेठ पाटील तात्याचा मुलगा, त्यांनी पहिले सांगितलं आहे सर्वांना का चंदरचा या मैदानात कोणी नाद करू नका, बोनिवलीच्या मैदानात.
या मैदानात गुलाल देत नाही कोणाला चंदर, आणि तसंच बैल पळतो आपला त्याच्या शब्दा खातीर.
बरोबर. हा ना. समोर पण गाडी मला वाटतं खूप चांगली होती. आपले वैभव शेठ मोठे यांचा घरचा साज होता, त्या गाडीविषयी काय बोलाल?
ती गाडी आपल्या मित्राची, तो वैभव शेट आपला मित्र, आपले नंबर बिबर सेव्ह आहे, वैभव शेट फोन पण करतात. तसं काहीच ना, अर्जित होते गुलाल पण, म्हणजे शरद करायची मैत्रीपूर्ण, राग कोणी करायचा नाही शर्तीमध्ये.
हो.
आज मी शेटला सांगितलं होता, सुनील शेटला, का माझा तू त्याही सांगितलं का तुझ्यावर कोण नाव फिरवलं तर आपण बैल काढणार आणि माझ्यावर कोणी फिरवलं तुला बैल काढावं लागेल 100% बरं. आपण शरद मैत्रीपूर्ण कोणाशीही करू.
आणि बघा ना, आताच मगाशी सांगितलं हारजीत होते, आता त्या दिवशी पण तुमचा एक मोठा गुलाल पडला. कुठेतरी प्रत्येक जण गुलालासाठी येतो, पण तो नशिबान असेल त्याच दिवशी भेटतोय.
नशिबाचे खेळ आहे सर्व. आणि बैलांचा आज बैल नाराज होता, ते बैलाला धुतला तेव्हा बैलाने दाखवला का मला शर्तीला चालवले, पलायचा आहे मालकासाठी आणि आज त्याच्या मालकिनीसाठी, छोट्या मालकिनीसाठी आज वाढदिवसानिमित्ताने बैल पळाला.
पलायचा आहे आणि मालकासाठी आणि त्याच्या मालकिनीसाठी पळाला. एक चांगली गोष्ट झाली. आज मला वाटतं तुमची मुलगी पण घरी गेल्यानंतर वाटतं चंदरची आरती पण करेल.
हो, चंद्रची आरती म्हणजे सकाळी निघताना घरवली करते आमची, मैदानाला निघताना ती तिच्या हातातच आरती होते.
आणि छोट्या मालकींविषयी अजून काय बोलाल? जसं नाव असतो दिव्य दिनेश दुधकर भालगाव, बिनजोरलाच नाव,
छोटी मालकीन म्हणजे आमची लक्ष्मीच आहे, एकच्या एक मुलगी आहे मला, एक मुलगा आहे, पण साईट चालू आहे आपला डेव्हलपर, तिथे बी दिव्या कंस्ट्रक्शन नाव आहे आणि बैलावर पण तिचाच नाव आहे, मुलीचाच.
तिचंच नाव आहे, म्हणजे तिच्याच नावाने पलतोय. खरोखर एक चांगला असा आज नियोजन केलं तुम्ही. तुम्हाला खूप खूप अभिनंदन आणि असंच गुलालात राहावा. मी नेहमी तुमच्या चंदरची मुलाखत घेतच राहतो, कारण कुठेतरी माझ्या गावाच्या बाजूचा बैल आहे, मला पण अभिमान आहे, पण माझ्यासाठी सर्व बैल एक समान आहेत. पण
तुमच्या गावाच्या बाजूचा बैल नाही, हा बैल आहे. आम्ही मामांच्या घरी राहतो, आम्ही खुद्द वसारचे आहे, आम्ही मामांच्या घरी राहतो म्हणून बालसाच नाव पडले, जन्मापासून मामांच्या घरी राहतो, नाहीतर आम्ही वसारचेच आहे.
वसरचे आहेत, म्हणजे आपल्याच गावचा बैल आहे आणि
आणि तुम्ही असेच आमची मुलाखत घेत राहा. त्या दिवशी चंद्रचा गुलाल पडला नसता, राहुलच्या आवाजावर बैल पळतो आपला, जसा राहुल अनाउन्समेंट करतो गाडी सुटल्यावर तसा बैल पळतो. त्या दिवशी राहुलने अनाउन्समेंटच केला नाही, त्याबद्दल माझा राहुलवर थोडासा राग आहे. म्हणजे असा त्या दिवशी राहुलने अनाउन्समेंट केला असता तर आपल्या बैलांनी 100% गुलाल घेतला असता.
बरोबर आहे,
आज राहुलने अनाउन्समेंट केला, बैलांनी गुलाल घेतला, म्हणून राहुल असेल त्या मैदानात आपण बैल 100% नेणार.
गुलाल घेतला. आणि गाडी पण मला वाटतं खूप मोठी होती त्या दिवशी. मला वाटतं तुम्ही नक्कीच अभिनंदन देणार त्या गाडीला सुद्धा, जी संदीप भाई माले यांची गाडी होती ती.
गाडी भरपूर मोठी होती, पण आपल्या बैलांना दाखवून दिलं की मी पण त्याच लेवलचा बैल आहे.
आणि छान पळाला.
छान पळाला बैल आपला.
चालेल, धन्यवाद आणि असंच गुलाल घेत राहा.
धन्यवाद.